बापरे, काय हा पसारा आहे का काय आहे? हाय गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? बरे आहेत ना? तर आता सकाळचे वाजलेले आहेत 8 आणि आमचं सगळं आवरून झालेलं आहे. आईने आम्हाला चहा वगैरे दिला आणि आई गेलेली कामावर. आणि आता पुढचा व्हिडिओ बघा तुम्ही कसा असणार आहे तो. तर व्हिडिओ आजचा नाही आहे, अगोदरच शूट केलेला आहे. तर प्लीज व्हिडिओ बघा आणि कमेंट करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब पण करा.
एवढीशी भाजी गरम कर.
हॅलो गाईज, कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? तर आता वाजले दुपारचे
1:45 झाले.
1:45, 1:45 वाजले. तर आता आम्ही जेवायला बसलो. आज मस्त 12 वाजता उठलो. आई घरात आहे, इकडे आमची बाय बसली जेवायला, इकडे आई बसली, इकडे मी. या जेवायला. जेवायला बघा काय काय केलंय. मटरची भाजी आहे आणि चपाती, त्यात वांगा टाकलाय. वांगा नाही आवडत मला.
हा.
तुला ते राहिलेलं मॅगी देऊ का मग?
तर या मग जेवायला.
राहिलेलं मॅगी देऊ ना मग? का नको कुठे ते राहिलेले भातात.
मला माझे केस पुसते ना जरा.
जमले जरा, मी जेवले.
हाय, तर इकडे रात्र झालेली होती आणि आम्ही जेवायला बसलो होतो रात्री. तर रात्रीच्या जेवणामध्ये बघा काय काय बनवलेलं आहे. तृप्ती पण जेवायला बसली होती. तर बनवलं डाळ भात बनवलं आहे, मेथीची भाजी, पापड आणि भरलेला वांगा बनवलेला आहे. तर या तुम्ही सगळे जेवायला. असं होतं आपलं रात्रीचं जेवण. तर सांगा कसं वाटलं तुम्हाला जेवण.
आणि इकडे बहीण कपडे धुलायला काढले होते. सगळे कपाटामधले कपडे सगळे इसकडले होते, म्हणून सगळे कपाटातले कपडे खाली गेले, अख्खा कपाट. आणि मग ते कपडे आपण मस्त घड्या लावून घेतल्या आणि मग मस्तपैकी कपाटामध्ये लावून घेतलेले. तर बघा तुम्ही कसे आपण कपाटामध्ये कपडे लावले. आणि इकडे बहिणीची मदत मी पण करत होते कपडे धुण्यासाठी. आणि बहिणीने बघा किती मस्त कपाट लावून घेतलेला आहे.
हे काय करतोय तिकडं?
आणि इकडे आपला हे बंदर पण आहे आतमध्ये बसलेला.
तर हे बघा कपडे जुळून झालेले आणि मग ते असे लावून घेतलेत आपण.
बघा
म्हणजे बहिणीने लावलेले आहेत ते कपडे बहिणीनेच जुळले, मी फक्त तिला मदत केली कपडे जुळायला थोडीशी.
तर कसं लावलाय कपाट सांगा तुम्ही कमेंट करून.
तर बघ कसं मस्त कपाट लावते ती.
लावते का नाही मस्त कपाटाचा, दिसायलाही छान वाटतं.
आम्ही नाही खाल्लं.
चला बाय बाय. व्हिडिओ बघितल्यासाठी thank you. आणि लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.
हे सगळे आईच्या साड्या आहेत.
Bye bye, take care, काळजी घ्या.